नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. श्रावण मासी हर्ष मानसी असे कवितेमध्ये केलेले श्रावणाचे वर्णन खरंच लोभसवाणे असते. दिवसात मस्त पाऊस पडतो आणि चहूबाजूनी धरती हिरवळीने नटलेली असते. अशा सुंदर आणि आल्हाददायक वातावरणाचा श्रावण सर्वांनाच हवाहवासा वाटतो. उत्तर भारतीयांचा श्रावण महिना कालपासून सुरू झाला आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये अजून श्रावण सुरू होण्यास अवकाश आहे. उत्तर भारतातील पंचांग पद्धतीप्रमाणे आषाढातील पौर्णिमेनंतर श्रावण महिना सुरू होतो, तर महाराष्ट्रामध्ये आषाढातील अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होतो. महाराष्ट्रामध्ये मराठी पंचांगात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे उत्तरेकडील श्रावण महिना लवकर सुरू होतो, तर महाराष्ट्रात तो साधारणपणे पंधरा दिवसांनी सुरू होतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंडसह उत्तर आणि पूर्व भारतात श्रावण महिना सुरू झाला आहे. महाराष्ट्रात मराठी पंचांगानुसार आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे. त्यानंतर पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे, तर तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण महिना सुरू असणार आहे. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास करतात आणि भगवान शंकराची पूजा करतात. श्रावण महिन्यातील सोमवार श्रावणी सोमवार म्हणून ओळखले जातात. या दिवशी शंकराची विशेष पूजा केली जाते. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहेत. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. याच श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजेच मंगळागौरी तिथी सुद्धा असते. यंदा पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलैला असून चौथा सोमवार अठरा ऑगस्टला आहे. श्रावणी सोमवारी महादेवाला त्या त्या दिवशी ते ते धान्य अर्पण केले जाते. पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस शिवामूठ तांदूळ. दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस शिवामूठ तीळ. तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शिवामूठ मूग. चौथा सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शिवामूठ जव. पौराणिक मान्यतेनुसार श्रावणात व्रत केल्यामुळे आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते असा समज आहे. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारीच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची सुद्धा रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावस्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात.
श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते असा समज आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात अशा धारणा आहेत. धन्यवाद. माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.